अभ्यासप्रेमींसाठी आनंदाची बातमी. राजमाता अहिल्यादेवी होळकर वाचनालयाची वेळ आता सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत. कुपवाड, तारीख अठ्ठावीस. शहरातील अभ्यासप्रेमींसाठी एक महत्त्वाची सूचना. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक वाचनालय व अभ्यासिका यांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. हा बदल तात्काळ प्रभावाने लागू होत असून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी याची नोंद घ्यावी, असे आवाहन वाचनालय व्यवस्थापनाने केले आहे. विद्यार्थ्यांच्या मागणीचा विचार करून आणि त्यांना अभ्यासासाठी अधिक वेळ उपलब्ध व्हावा या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन वेळापत्रकानुसार अभ्यासिका आता सकाळी नऊ ते रात्री नऊ अशी सुरू राहणार आहे. या निर्णयामुळे स्पर्धा परीक्षा तयारी करणारे तसेच उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आपल्या अभ्यासाचे नियोजन अधिक प्रभावीपणे करू शकतील. वाचनालय प्रशासनाने सर्वांना आवाहन केले आहे की त्यांनी या नवीन वेळेनुसार उपस्थित राहावे आणि शांततेचे व शिस्तीचे पालन करून वाचनालयाचा लाभ घ्यावा.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.